विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. तर लक्षात घ्या, महावितरणाकडून एक प्रसिद्धपत्रक या ठिकाणी आलं आहे, नक्की तुमच्या फायद्याचं असेल. तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळसेवा भरती अंतर्गत खालील नमून पदे भरण्याकरिता 29 डिसेंबर 2023 रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तसेच याबाबत विहित वर्तमानपत्रात प्रसिद्ध देण्यात आली होती. तर जाहिरात कोणती होती? कनिष्ठ सहाय्यक लेखा, विद्युत सहाय्यक, पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य, तसेच पदविकाधारक शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य. तर याची जी मुदत होती ती मुदत होती 20 मार्च 2024पर्यंत. परंतु खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मुदतवाढ देण्याबाबत अर्ज सादर केले. त्यानुसार आता तुम्ही अर्ज 19 एप्रिलपर्यंत विद्यार्थी मित्रांनो अर्ज सादर करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याकरिता वेब लिंक, रिक्त पदे, शैक्षणिक अर्हता व अटी शर्ती या सर्व माहिती तुम्हाला mahadiscom.in या संकेतस्थळावर भेटून जाईल. तसेच अंतर्गत अधिसूचना 1/2024ची वेब लिंक स्वतंत्रपणे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची महावितरण कंपनीतील कर्मचाऱ्यांनी नोंद घ्यावी ही विनंती. तर लक्षात घ्या, आता तुम्ही जर लेखासेवाला जर फॉर्म भरणार असेल तर लेखासेवा याकरिता आपल्याकडे 14 टॉपिक आहेत, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. एकूण 1400+ प्रश्न असणार आहेत. प्राईज आहे 199. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकतात. PDF स्वरूपात ही मटेरियल तुम्हाला भेटेल. त्याच पद्धतीने सिव्हिल इंजिनिअरिंग याकरता जर फॉर्म भरणार असेल तर 15,000 टॉपिक वाईज क्वेश्चन आहेत विथ एक्सप्लेनेशन. प्राईज आहे 499. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. तसेच महावितरण महापारेषण इलेक्ट्रिकल्स म्हणजे सहाय्यक अभियंता जे होतं त्याकरता आपल्याकडे बघू शकतात 35 टॉपिक यामध्ये आपण कव्हर केले आहेत. 1700+ MCQ असणार आहेत. सर्व प्रश्नसंच हा मराठीमध्ये आहे. प्राईज आहे 249. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.